नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सुरुवात करूयात आजच्या बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. मिर्ले तांबड गावातील झोलाई देवी मंदिर परिसरात उपोषण करणाऱ्या महिलेवर प्रशासनाची कारवाई. भोस्ते घाट ट्रक अपघातातील चालकाचं अखेर निधन. 400 ते 500 वर्षापूर्वीचा रस्ता अखेर मोकळा. बोरज बौद्धवाडीतील अतिक्रमण हटवलं. चिपळूण नागरी पतसंस्थेचा कॅशियर बेपत्ता, शोधाशोध मोहीम सुरू. आणि खेडमध्ये रंगणार नामदार श्री 2025 शरीर सौष्ठव स्पर्धा. आता पाहूयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील मिर्ले तांबड गावातील झोलाई देवी मंदिर परिसरात उपोषणाला बसलेल्या सामाजिक कार्यकर्त्या वैभवी विजय पाटणे यांना प्रशासनाने 9 दिवसानंतर कारवाई करत रुग्णालयात दाखल केलं. मात्र स्वतःची तब्येत ठीक असून जबरदस्तीने मला हलवण्यात आल्याचा आरोप त्यांनी पोलिसांवरती केलाय. गावकऱ्यांनी मंदिर परिसरात सुरू असलेल्या या उपोषणाला तीव्र विरोध दर्शवत प्रशासनाकडे संबंधित महिलेला त्वरित हटवण्याची मागणी केली होती. त्यांनी प्रशासनाला 8 दिवसांचा अल्टिमेटम दिला होता. जर या कालावधीत महिला हटवली गेली नाही तर 11 फेब्रुवारीपासून संपूर्ण गाव तहसीलदार कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसेल असा इशारा ग्रामस्थांनी दिला होता. वैभवी पाटणे यांनी नवसाची कमान तोडू नये आणि हलवलेल्या देवाच्या मूर्ती मूळ जागी स्थापन कराव्यात या मागणीसाठी 26 जानेवारी 2025 पासून उपोषण सुरू केलं होतं. तहसीलदार सुधीर सोनवणे यांनी घटनास्थळी भेट दिली तरी हा विषय पोलिसांचा असल्याचं सांगत त्यांनी कारवाई करण्यास नकार दर्शवला. उपोषणकर्त्या वैभवी पाटणे यांनी ग्रामस्थांवरती विनापरवाना आणि नियमबाह्य पद्धतीने मंदिर बांधण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप केलाय. बेकायदेशीरपणे मंदिर उभारणाऱ्या ग्रामस्थांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तसेच आपल्या जबरदस्तीने हलवण्यात येत असल्याचा आरोप देखील पोलिसांवर त्यांनी केलाय. माझी तब्येत ठीक असताना देखील मला हात लावण्याचा अधिकार पोलिसांना दिला कोणी असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. या संपूर्ण घटनेमुळे प्रशासन कोणाच्या दबावाखाली काम करतंय असा प्रश्न उपस्थित केलाय. या प्रकरणी मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर आणि मनसे जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे यांनी देखील प्रशासनावरती टीका करत या महिलेला त्वरित हटवण्याची मागणी केली होती. तसेच गावातील जत्रा उत्सवापूर्वी मंदिराचं नूतनीकरण पूर्ण होण्याचं महत्त्वाचं त्यांनी अधोरेखित केलंय. या प्रकरणाचा पुढील तपास प्रशासन आणि पोलिसांकडून सुरू आहे. पाहूया नेमकं काय म्हणतायत उपोषणकर्त्या वैभवी पाटणे.
माझं उपोषण कशासाठी चालू होतं की मंदिराचा जीर्णोद्धार करत होते काही लोक. हां, तर हे इनलिगली चालू होतं, कशाच्याही परवानग्या न घेता. मी माझ्या कमानीचा विषय घेऊन गेले होते. तर त्यानंतर उपोषण शांततेत चालू होतं. तिसऱ्या दिवशी पत्रकार आल्यानंतर तहसीलदार आले होते, मागे मी म्हटल्याप्रमाणे. तर तहसीलदार बोलले की हे माझ्या अखत्यारीत मोडत नाही, पोलीस स्टेशनच्या अखत्यारीत मोडतं. मी म्हटलं तसं लिहून द्या, तर त्यांनी तसं लिहून दिलं नाही. बोलले तुमच्या कागदावर लिहून देतो. मी म्हटलं माझ्या नाही, तुमच्या लेटर पॅडवर लिहून द्या. ते बोलले आणलेलं नाही आहे. तर मी म्हटलं जेव्हा आणाल तेव्हा या, मी आहे इथंच बसलेली आहे. त्यानंतरसुद्धा मी तिथंच बसलेली होते. आजचा 10वा दिवस. त्यानंतर गावकऱ्यांच्या हे डोईजड झालं होतं. हां, कारण त्यांना बिना परवानगीचं कोट्यावधी रुपयाचं मंदिर बांधायचं आहे. हां, त्याच्यामुळे त्यांनी काल तहसीलदार ऑफिस, प्रांत ऑफिस, पोलीस स्टेशन यांच्याकडे हे मनाई आदेश चालू असतानासुद्धा मोर्चा घेऊन गेले आणि ते निव्वळ तांबडकर होते, त्याच्यात एकही मिर्लेकर नव्हतं. हां, आणि ह्या सगळ्या लोकांनी, संजय आखाडे, वैभवजी खेडेकर, ह्या सगळ्यांनी निव्वळ खोटे आरोप केलेले आहेत. त्याच्यामध्ये लिहिलं आहे की नास्तिक, मला काही काही अपशब्द वापरलेले आहेत नास्तिक, ह्याचे पत्रव्यवहार मी आजच केलेले आहेत. हां, प्रांत ऑफिस, तहसीलदार वगैरे यांना, पोलीस स्टेशन, की नास्तिक, त्यांना वाईट टक्या कोण मंदिराला. मंदिराला माझा विरोध नाही आहे, मंदिर हे व्हायला पाहिजे, पण ते लिगली परमिशनने. जसं की तहसीलदार साहेब बोलले मला की धर्मादाय आयुक्त, प्राचीन पुरातन विभाग, वन विभाग यांच्याकडे. ह्या लोकांनी काय केलं, बिना परवानगीच्या देवराटी तोडल्या, नवीन इमारत बांधली. मग का नाही यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत? मी काय मागण्या मागितल्या होत्या? हां, देवराटी तोडली, नवीन बांधकाम केलं, यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल व्हावे. हां, आणि जोपर्यंत हे लोक सगळ्या परमिशन घेत नाहीत तोपर्यंत मेन कायमचा स्टे यावा. आणि तोपर्यंत आता शिमगा येतोय, जत्रा येते, तर मेन जागेवर मूर्त्या स्थापित कराव्या असं बोललेले. त्यांचं नाही नाही तर त्यांनी माझ्यावर खूप वेळा जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. 4 वेळा माझी मेडिकल रिपोर्ट झाली, तर त्यात माझी मेडिकल ओके होती. हां, आणि आज माझा BP 110/70 होता, म्हणजे काय मी चांगली फिरते वगैरे. हां, तरीसुद्धा यांनी जोर जबरदस्ती, अक्षरशः त्यांनी मला साडी सोडून ना, पोलिसांनी जोर जबरदस्ती करून, हां, फरफडवून मला मारहाण करून हे बघा, हे माझ्या अंगावर सगळे वाण उठलेली आहेत. माझी साडी वगैरे वरती वगैरे, म्हणजे मला नंग्या अवस्था सुद्धा पुरुषांनी बघितलेला आहे. हां, ते व्हिडिओ पण माझे आहेत, ते मी पाठवलेले आहेत. हां, ते व्हिडिओ पण व्हायरल व्हायला पाहिजेत. बाकीच्या पुरुषांनी बघितली तर आता का नको व्हायरल व्हायला? म्हणजे प्रशासन कोणाखाली एवढं दबलेलं आहे तर मला कळलंच पाहिजे. आणि निव्वळ या गोष्टीला तहसीलदार साहेब जबाबदार आहेत. तहसीलदार साहेब काय आपल्या अंगावरून झटकतायत? मग मागं का 31 तारखेला मला स्टे दिला? हां, ह्याचा मला न्याय मिळाला पाहिजे आणि जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे. आणि पोलिसांना कुणी आदेश दिला मला हात लावायचा? मागे मला जेव्हा पोलीस न्यायला आले त्यावेळेला मी स्वतः धनंजय कुलकर्णी, हां, आवटी साहेब यांना फोन लावला. ते बोलले हे पोलीस स्टेशनचं काम नाही, आमचा संबंध फक्त प्रोटेक्शन देणं. हां, मग आता ह्या लोकांनी माझ्यावर का असं केलं, का माझी इज्जत उचलली, ह्याचा मला उत्तर पाहिजे आणि मला न्याय पाहिजे. धन्यवाद.
वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटात 30 जानेवारी रोजी झालेल्या ट्रक अपघातातील गंभीर जखमी असलेला ट्रक चालक अखेर मृत्युमुखी पडला. 4 जानेवारी रोजी डेरवण रुग्णालयात उपचारादरम्यान ट्रक चालकाचं दुर्दैवी निधन झालं. 30 जानेवारी रोजी झालेल्या या अपघातामध्ये ट्रकमधून प्रवास करणारे चालक शेख अहमद वयवर्ष 52 आणि राजेश अंबरखेड वयवर्ष 19 दोघेही राहणार शहाबाद, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक हे दोघेही जखमी झाल्याची घटना घडली होती. या अपघाताबाबत अधिक माहिती मिळवली असता हा अपघात ट्रकचे भोस्ते घाट उतरत असताना गाडीचे ब्रेक फेल झाल्यामुळे अपघात घडल्याचं सांगण्यात आलंय. महामार्गावरील भोस्ते घाट उतरत असताना गाडीचे ब्रेक फेल झाले. यावेळी ट्रक चालक शेख अहमद यांनी गाडीत झोपलेले राजेश अंबरखेड यांना उठवून गाडीचे ब्रेक फेल झाल्याची कल्पना दिली आणि गाडी अनियंत्रित झाल्यामुळे गाडीतून उडी मारण्याचा सल्ला देखील दिला. चालकाने वेळीच दिलेल्या सल्ल्यामुळे राजेश यांना गंभीर स्वरूपाची दुखापत होत त्यांचा जीव या अपघातात वाचला. मात्र राजेश यांचा जीव वाचवणारे चालक शेख अहमद हे मात्र गंभीर स्वरूपाचे जखमी झाले. त्यांना कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी डेरवण येथे हलवण्यात आलं होतं. या ठिकाणी त्यांच्यावरती उपचार सुरू असताना 4 फेब्रुवारी रोजी म्हणजेच काल अखेर त्यांची प्राणज्योत माळवली. या अपघातात ट्रक पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला पाहायला मिळत होता. घटनास्थळी अपघाताची दृश्य पाहून चालक बचावला का अशी विचारणा देखील अनेक वाहन चालकांकडून करण्यात येत होती. भोस्ते घाटातील उतारावरती वाहनांचा वेग नियंत्रित करण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग विभागाने मोठ्या संख्येने गतिरोधक उभारले आहेत आणि हेच गतिरोधक आता अपघातास कारणीभूत ठरत असल्याची माहिती महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांनी दीपवाहिनीशी बोलताना दिली होती. त्यानुसार या अपघातात देखील या स्पीड ब्रेकरमुळेच ट्रकचे ब्रेक निकामी होऊन अपघात घडले असल्याचे चर्चिले जाते. या अनियोजित कामाचा फटका पुन्हा एकदा वाहन चालकाला बसला असून त्यात त्याने आपला जीव देखील गमावलाय.
दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. आमचं नाव लिओ फर्नांडिस. आम्ही Goa to Mumbai daily service करतो.
वारंवार तुम्ही गोवा टू मुंबई जात असताना बघत असाल की या ठिकाणी अपघात होत असतात, काय सांगाल?
15 मे काय सांगाल म्हणजे जास्त जे स्पीड ब्रेकर घातले टर्निंगला, त्याच्यामुळे गाडी ब्रेक मारून मारून ब्रेकचा वारा कमी होतो, हवा कमी होते. जी 8 पॉईंट पाहिजे ती 4 पॉईंटवर आल्यानंतर ब्रेक लागत नाही. हे कोणाला कळत नाही, लास्टला समजतं ॲक्सिडेंट झाल्यानंतर ब्रेक फेल झाली गाडी म्हणून. जी वारं चढायला पाहिजे ना, वारं कॉम्प्रेसरला वारं पाहिजे, एअर कॉम्प्रेसरला ते वारंच मिळत नाही. त्याच्यासाठी गाडी रेस व्हायला पाहिजे. ड्रायव्हरांची रेसच गाडी होत नाही, वारं चढणार कुठून?
या घाटामध्ये तुम्ही प्रवास करता, कुठं तुम्हाला गतिरोधक आहे, स्पीड ब्रेकर आहे असं बोर्ड लावलेला बघायला मिळतो का?
होय, बघायला म्हणजे आम्हाला तर सवय झाली काळोखात पण इथे स्पीड ब्रेकर आहे म्हणून. आता आम्हाला आता 6 वर्ष आली, आम्ही
पण तुमच्या बघण्यात कुठं आला का इथे स्पीड ब्रेकर लावलेला बोर्ड आहे असा?
तसं नाही झालं दिसत, तसं नाही दिसत.
या हायवेचं काम योग्य झालं असं तुम्हाला वाटतं?
आता काय रस्ता कला का खडबडीत सगळा रस्ता, स्मूथ रस्ता, गाडी चालतच नाही स्मूथ.
हा राष्ट्रीय महामार्ग म्हणण्यालायक रस्ता आहे का?
म्हणण्यालायक तर नाहीच आहे.
नक्कीच आपण वाहन चालकांची प्रतिक्रिया ऐकलेली आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्पीड ब्रेकर. स्पीड ब्रेकरमध्ये गाडी रेस करायला मिळत नाही आणि हवा टाकी ह्या गाड्यांना टाकीला हवा असतो 8 पॉईंट, 2 टाक्या असतात या गाड्यांना, ते 8 पॉईंट कमी झाल्यानंतर ब्रेक लागत नाही.
नक्कीच नक्कीच आपण आता वाहन चालकांची प्रतिक्रिया ऐकलेली आहेत.
हे मेन कारण आहे, हे मेन कारण. हां, गाडी रेस होत नाही ना, फर्स्टमध्ये सेकंडमध्ये रेस व्हायला पाहिजे.
खरोखर गाडीचा एअर प्रेशर उतरल्यामुळेच हे अपघात होत आहेत. गाडीचा एअर उतरल्यामुळे अपघात घडत आहेत, गाडीला ब्रेक लागत नाही आहेत असं वारंवार समोर येत आहे, असं बरेचदा जाणकारांनी मत व्यक्त केलेलं आहे.
हा, एअर उतरल्यामुळे.
यावर ठोस उपाययोजना राष्ट्रीय महामार्ग विभागानं करावी अशी मागणी सध्या वाहन चालकातून जोर धरत आहे.
तर खेड तालुक्यातील बोरज बौद्धवाडीमध्ये अंतर्गत जाणाऱ्या रस्त्यावरती अनेक वर्षापासून करण्यात आलेलं अतिक्रमण अखेर हटवण्यात आले. तब्बल 400 ते 500 वर्ष जुना हा महामार्ग पुन्हा एकदा लोकांसाठी खुला करण्यात आलाय. बोरज बौद्धवाडीतील एका इसमाने सदर रस्त्यावर दगडी, गडगा, माती आणि लाकडे टाकून जाणून बुजून अडथळा निर्माण केला होता. स्थानिकांनी वेळोवेळी प्रयत्न करूनही सदर व्यक्तीने रस्ता खुला करण्यास नकार दर्शवला. अखेर गावकऱ्यांनी 13 फेब्रुवारी 2024 रोजी तहसीलदारांकडे दाद मागितली. सुनावणी 19 जुलै 2024 रोजी झाली. तहसीलदारांनी हा रस्ता लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असल्याचं नमूद करत अतिक्रमण करणाऱ्या इसमास 2 महिन्यात रस्ता मोकळा करण्याचे आदेश दिले. मात्र मुदत संपूनही अतिक्रमण न हटवल्याने तहसीलदारांच्या आदेशाने आज प्रशासकीय पातळीवरती कारवाई करण्यात आली आणि रस्ता अखेर खुला करण्यात आला. या कारवाई दरम्यान मंडळ अधिकारी SG Bhoir, तलाठी विशाल चौगुले, बोरज निगडे ग्रामपंचायत सरपंच विशाल घोसाळकर, बोरज पोलीस पाटील निखिल घोसाळकर, निगडे पोलीस पाटील पूजा गुरव, तंटामुक्त अध्यक्ष बाळू सनगरे, पंचायत सदस्य रामचंद्र मोरे, ॲडव्होकेट सुरेश जाधव, ॲडव्होकेट सुरेंद्र तांबे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी तहसील प्रशासन आणि स्थानिक अधिकाऱ्यांचे आभार मानत या ऐतिहासिक मार्गाला पुन्हा वाटचाल दिल्यामुळे नागरिक आनंदित झाले. चिपळूण शहरातील नागरी सहकारी पतसंस्थेचा कॅशियर अमित अर्जुन मोरे वय वर्ष 26 हा 19 जानेवारीपासून बेपत्ता आहे. त्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. अमित मोरे मागील 6 वर्षापासून चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेत कॅशियर म्हणून काम करत होता. 19 जानेवारी रोजी अमित मोरे पतसंस्थेत नियमितपणे काम करत असताना डिपॉझिटचे पैसे घेण्यासाठी भावाकडून पैसे आणून देतो असं सांगून पतसंस्थेतून बाहेर पडला. मात्र त्यानंतर तो परतलाच नाही. आजपर्यंत त्याचा कुठलाही ठाव ठिकाणा लागत नसल्याने कुटुंबीय तसेच पतसंस्थेचे अधिकारी चिंतेत आले. अमित अचानक गायब झाल्यामुळे पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आलाय. तो निघून गेल्यानंतर त्याने कुठल्या मार्गाने प्रवास केला, त्याच्या मोबाईलचा शेवटचं टॉवर लोकेशन कुठलं होतं हे शोधण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. अमित हा नेमका कोणत्या डिपॉझिटच्या रकमेचे पैसे आणण्यासाठी गेला होता हे अद्याप काही स्पष्ट झालेलं नाहीये. त्यामुळे यामागे काही आर्थिक घोटाळा आहे का, काही अपघात किंवा इतर कारणांमुळे तो बेपत्ता झाला आहे का, याविषयी उलटसुलट चर्चा सध्या सुरू आहे. अमितच्या कुटुंबियांनी आणि सहकाऱ्यांनी त्याला लवकरच शोधून काढावं अशी मागणी पोलिसांकडे केली आहे. शहरात विविध ठिकाणी शोध घेण्यात येत असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे देखील त्याचा तपास सुरू आहे. पोलिसांकडून अधिकृतरित्या कोणतीही माहिती अद्यापही समोर आलेली नसली तरी अमित मोरेच्या बेपत्ता होण्यामागे नेमके सत्य काय आहे हे लवकरच स्पष्ट होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. गृहराज्यमंत्री तथा दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्ताने खेडमध्ये नामदार श्री 2025 शरीर सौष्ठव स्पर्धा रंगणार आहे. Body building and physique sports association Ratnagiri, Maharashtra body building association and Indian body builders federation यांच्या मान्यतेने तसेच प्रमुख आयोजक शिवसेना युवासेना खेड तालुका तर्फे भव्य जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. 18 फेब्रुवारी रोजी खेड तालुक्यातील भरणे नाका येथील बेसू हॉटेलमध्ये संध्याकाळी 6 वाजता ही स्पर्धा सुरू होईल. तरी सदर स्पर्धा नामदार श्री 2025 रत्नागिरी जिल्हा मर्यादित, नामदार श्री मेन्स फिजिक रत्नागिरी जिल्हा मर्यादित आणि नामदार श्री 2025 खेड तालुका मर्यादित अशा 3 वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये विभागली गेली आहे. तर या स्पर्धेचे व्यवस्थापक असलेले RK fitness and health क्लबचे राज कारेकर यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना संवाद साधलाय आणि या स्पर्धेविषयी संपूर्ण माहिती देखील दिली आहे.
18 फेब्रुवारी 2025 या रोजी आपल्या राज्याचे जे राज्यमंत्री आहेत नामदार आपले योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हास्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेचं आयोजन आपल्या body building and physique sports association Ratnagiri आणि शिवसेना आणि युवासेना खेड तालुका यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. या स्पर्धेमध्ये आपण जिल्हास्तरीय बॉडी बिल्डिंग, जिल्हास्तरीय फिटनेस आणि खेड तालुका मर्यादित बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त स्पर्धकांनी भाग घेऊन ही स्पर्धा यशस्वी करायची आहे. रत्नागिरी जिल्हा बॉडी बिल्डिंग स्पोर्ट्स असोसिएशन या असोसिएशनचा सदस्य म्हणून मी राज कारेकर सगळ्यांना आवाहन करतो आहे की 18 तारखेला या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त भाग घेऊन ही स्पर्धा आपण चांगल्या प्रकारे यशस्वी करू. आणि नामदार श्री 2025 या स्पर्धेचं पूर्ण नियोजन हे RK fitness and health क्लबला दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही ही स्पर्धा चांगल्या प्रमाणे यशस्वी करून ही स्पर्धा व्यवस्थितपणे यशस्वी करून दाखवू. धन्यवाद.
आणि आता कोकण रेल्वेकडून महाकुंभ मेळाव्यासाठी जाणाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. महाकुंभ मेळावा 2025 साठी जाणाऱ्या भाविकांसाठी कोकण रेल्वेने विशेष गाड्यांची घोषणा केली आहे. गोव्याच्या मडगाव रेल्वे स्थानकातून प्रयागराजकडे जाणाऱ्या या विशेष रेल्वे गाड्या फेब्रुवारी महिन्यात 3 वेळा धावणार आहेत. पहिली विशेष यात्रा ट्रेन 6 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता म्हणजेच उद्या मडगाव रेल्वे स्थानकातून प्रयागराजसाठी प्रस्थान करेल. त्यानंतर दुसरी विशेष ट्रेन 13 फेब्रुवारी आणि तिसरी विशेष ट्रेन 21 फेब्रुवारी रोजी उपलब्ध असेल. या तिन्ही विशेष गाड्यांसाठी तिकीट बुकिंग प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य आणि तत्वावरती करण्यात येणार आहे. त्यामुळे भाविकांनी लवकरात लवकर आपली बुकिंग सुनिश्चित करावी असं सांगण्यात आलंय. रेल्वे प्रशासनाच्या या सुविधेमुळे गोवा आणि कोकणातील लोकांसाठी, भाविकांसाठी प्रयागराज येथे होणाऱ्या महाकुंभ मेळाव्यात सहभागी होण्यासाठीची मोठी सुविधा उपलब्ध झाली आहे. तरी अधिक माहितीसाठी रेल्वे स्थानक किंवा अधिकृत संकेतस्थळावरती संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आणि महाड पत्रकार संघ यांच्यामार्फत पत्रकार सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी पत्रकारांनी नेहमी नाण्याची दुसरी बाजू देखील पाहिली पाहिजे अशी तत्व जर जपली नाही तर पत्रकारांच्या बाबतीत असलेला आदर भाव बदलत्या काळात नष्ट होईल असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार राजकीय विश्लेषक हेमंत देसाई यांनी व्यक्त केलंय. महाड पत्रकार संघाच्या पुरस्कार वितरण सोहळ्यात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावरती वनक्षेत्रपाल Rakesh Sahu, Rotary Club of Raigad फोर्टच्या मनीषा नगरकर, राष्ट्रीय स्मारक व्यवस्थापक प्रकाश जमधाडे, महाड पत्रकार संघाचे अध्यक्ष निलेश पवार आणि मान्यवर उपस्थित होते. यांच्यासह ऐतिहासिक महाड नगरीतील पत्रकार, सामाजिक क्षेत्रातील अनेक मंडळी यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली.
कला संचालनालय महाराष्ट्र राज्य 64वे राज्य कला प्रदर्शन संपन्न झालं. यावेळी खेड तालुक्यातील राकेश रमेश देवरुखकर यांना 2024-25 राज्य पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते 4 फेब्रुवारी रोजी मुंबई येथे राकेश देवरुखकर यांना राज्य पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कलाकार विभाग दिव्यांग या विभागात हा पुरस्कार दिला जातो. तरी 2024-25 सालचा हा राज्य पुरस्कार राकेश देवरुखकर यांना देऊन 52,500 रुपयांचं पारितोषिक देखील कला संचालनालय महाराष्ट्र राज्यातर्फे देऊन त्यांना गौरवण्यात आलंय. तरी त्यांच्यावर आता अभिनंदन आणि कौतुकाचा वर्षाव होतोय. राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांना भारतीय जनता पक्षाचे रत्नागिरी जिल्ह्याच्या संपर्क मंत्रिपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या निर्णयामुळे रत्नागिरी जिल्ह्यात भाजप संघटन अधिक बळकट होण्यास चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने राष्ट्रीय सदस्य अभियान अंतर्गत मुंबई येथे प्रदेश कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, राष्ट्रीय सचिव आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकर, सरचिटणीस माधवी नाईक, विक्रांत पाटील तसेच राजेश पांडे, विजय चौधरी आणि राज्यातील सर्व मंत्री, आमदार, पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यशाळेत राज्यभरातील भाजप संपर्क मंत्र्यांची अधिकृत घोषणा करण्यात आली. या जिल्ह्यात भाजपाचा आमदार किंवा मंत्री नाही, त्या जिल्ह्यांसाठी पक्षाने खास मंत्र्यांची नियुक्ती केली आहे. त्या अंतर्गत नितेश राणे यांच्यावर आता रत्नागिरी जिल्ह्याच्या संपर्क पदाची मंत्रिपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्रिपद स्वीकारल्यानंतर नितेश राणे यांनी रत्नागिरीतील मिरकडवाडा बंदरातील अतिक्रमण अवघ्या 15 दिवसात हटवून धडक कारवाई केली होती. त्यांच्या या कार्यशैलीची राज्यभर चर्चा असताना आता पक्षाने त्यांच्यावरती रत्नागिरीतील पक्ष संघटना मजबूत करण्याची जबाबदारी सोपवली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात भाजप विचारधारेचे मोठ्या प्रमाणात मतदार असून आगामी राजकीय सक्षमीकरण लक्षात घेऊन पक्ष संघटना अधिक बळकट करण्याची गरज आहे. त्यामुळे नितेश राणे यांचे आक्रमक नेतृत्व आवश्यक असल्याचे पक्षश्रेष्ठींचं मत आहे. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशाने हा निर्णय घेण्यात आलाय. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग, जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था आणि शिक्षण विभाग योजना यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय उल्हास मेळाव्याचं आयोजन उद्योग मंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत आणि महसूल तसेच गृह, ग्रामविकास आणि पंचायत राज राज्यमंत्री योगेश दादा कदम यांच्या हस्ते शनिवारी 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता मिस्त्री हायस्कूल येथे होणार आहे. या कार्यक्रमाला खासदार सुनील तटकरे, खासदार नारायण राणे, आमदार निरंजन डावखरे, आमदार प्रसाद लाड, आमदार भास्कर जाधव, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार किरण सामंत, आमदार शेखर निकम यांच्यासह जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, शिक्षण उपसंचालक महेश चौथे तसेच कोकण विभागीय मंडळाचे विभागीय अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांची उपस्थिती राहणार आहे. यंदा 10वी आणि 12वीच्या परीक्षा लवकरच येऊन ठेपल्यात. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा 12वी 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या कालावधीत पूर्ण होईल, तरी माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा 10वीची 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या कालावधीत आयोजित करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील परीक्षा केंद्र असलेल्या शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना भरारी पथके भेट देणार आहेत. ज्या केंद्रांवर गैरमार्गाची प्रकरणे आढळून येतील त्या केंद्रांची परीक्षा मान्यता पुढील वर्षापासून कायमची रद्द करण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल, असा इशारा जिल्हाधिकारी तथा जिल्हा दक्षता समितीचे अध्यक्ष एम देवेंद्र सिंग यांनी दिलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील परीक्षांचे संचलन सुयोग्य आणि परीक्षा केंद्रावर गैरप्रकार होऊ नयेत यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा दक्षता समिती अध्यक्ष सिंग यांच्या अध्यक्षतेखाली दक्षता समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात घेण्यात आली. या बैठकीस पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, शिक्षणाधिकारी प्राथमिक BS Kasar, शिक्षणाधिकारी योजना किरण लोहार, शिक्षणाधिकारी माध्यमिक सुवर्णा सावंत उपस्थित होते. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.